मी प्रकाश जमदडे, सरचिटणीस, पुणे शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार. आज वाघोलीचा पुणे महानगरपालिकेत समावेश होऊन जवळपास 4 वर्ष झालेले आहेत, परंतु वाघोलीतील रस्ते, वीज, पाणी याच्यासोबत सगळ्यात मोठी गंभीर समस्या म्हणजे वाहतूक कोंडीची बनत चालली. वाघोली एक शैक्षणिक एज्युकेशनल हब आहे. या ठिकाणी जाणाऱ्या मोठ्या मोठ्या MIDC Ranjangaon या भागात आहेत, सणसवाडीला MIDC आहेत, रोजगाराचं क्षेत्र IT hub या ठिकाणी खराडीला आहे. परंतु इतका मोठा रोजगार या ठिकाणी उपलब्ध झालेला असता देखील अतिशय 15-20 वर्षापूर्वीच्या तुटपुंजा रस्त्यातून लोकांना जीव घेणे वाहतूक कोंडीतून मार्ग काढावा लागतोय. खऱ्या अर्थानं वाघोलीची ओळख नव्यानं ही वाहतूक कोंडीचं गाव म्हणून ओळखल्या जाते. या ठिकाणी अतिशय गंभीर समस्या बनत चाललेली आहे आणि दिवसेंदिवस गाड्यांचं प्रमाण वाढत आहे. सकाळी संध्याकाळ 1-1 2-2 किलोमीटरच्या लाईनी लागलेल्या असतात, कारण याला एकच पर्याय आहे की याला कुठलाही पर्याय वाहतूक व्यवस्था नाही आहे, याला कुठलाही प्रकारचा बायपास नाही आहे, फ्लायओव्हर होत नाही आहे. नव्यानं विकसित झालेल्या सोलापूर रोडच्या भागात जर तुम्ही पाहिलं तर गावाच्या ठिकाणी ठिकठिकाणी फ्लायओव्हर टाकून जम्पिंग केलं आहे, परंतु इथं कुठल्याही प्रकारचा फ्लायओव्हर नाही आहे, बायपास नाही आहे. त्याच्यामुळं इथं मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होतं आहे. दररोजच सकाळी एकतर रस्ते पण अरुंद आहेत. तुम्ही जर बकोरी रोडला बघितलं तर तिथं शाळा आहेत, सकाळी 8 ते 10च्या दरम्यान 1-1 तास ट्रॅफिक जाम असतं. इकडे केसनंद रोडला त्या ऑर्चिड सोसायटीच्या जवळ जर बघितलं तिथं 2-3 शाळा आहेत, बस विद्यार्थी पालक सोडायला येतात. 8 ते 10च्या दरम्यान मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम असतं. दररोज संध्याकाळी 6 ते 9च्या दरम्यान 3 तास ट्रॅफिक जाम असतं. अशा प्रकारे या ठिकाणी वाहतुकीची वाघोलीतील जनता या वाहतूक कोंडीने अतिशय त्रस्त झालेली आहे, कंटाळलेली आहे आणि त्याचमुळे बरेचसे लोक या ठिकाणी वाघोली सोडून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होत आहे. हे त्याचं कारण आहे. प्रशासन असेल, सरकार असेल, लोकप्रतिनिधी असेल, यांनी या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. आम्ही वेळोवेळी सूचना देतोय, आमच्या इनपुट देतोय, परंतु त्याच्यावर काही प्रमाणात अंमलबजावणी होती, काही प्रमाणात नाही होत. या ठिकाणी सिग्नल बंद आहेत, ते सिग्नल चालू पाहिजेत. ट्रॅफिक मॅनेजमेंटचे, पोलीस प्रशासनाचे लोक त्या ठिकाणी कर्मचारी. काल रात्री साधारणतः 1 तास केसनंद फाट्यापासून तर बकोरी फाट्यापर्यंत पूर्णतः जाम होतं. तिकडून बकोरी फाट्यापासून तर गाडी वस्तीपर्यंत 1.5 किलोमीटर लांब जाम होतं आणि बकोरी फाट्यापासून तर निओ सिटीपर्यंत अक्षरशः टू व्हीलर चालवणं देखील मुश्किल होतं. त्याच्यामुळं जे महिला लोक गाड्या चालवतात त्यांना खूप जीवाची धोका घेऊन गाडी चालवावी लागते. आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असेल तर मागील साधारणतः एक वर्षभरात एक 52 अपघाताची नोंद झाली, त्यात 36 लोक मृत्युमुखी पडले आहेत. ही अतिशय दुर्दैवी आहे. हे अपघाताचं सत्र आजपर्यंत देखील थांबलेलं नाही. त्याच्यामुळे माझी पुणे महानगरपालिका असेल, वाहतूक विभाग असेल, राज्य शासनाचं PWDचं खातं असेल, त्यांना माझी विनंती आहे, बाबांना तुम्ही इथं वाघोलीमध्ये या, या वाघोलीची वाहतूक कोंडी बघा. इथून इतक्या करोडो रुपयाचा टॅक्स आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमात देतोय. गाड्या घेताना टॅक्स घेतोय, घरं घेताना टॅक्स भरतोय, मेट्रोचा टॅक्स भरतोय, डंपरचा खडी क्रशर सगळ्या मोठ्या प्रमाणात इथून व्यवसाय करतोय, त्याच्यातून मोठ्या प्रमाणात टॅक्स जातोय, परंतु तुम्ही पर्यायी रस्ते देण्यात असमर्थ ठरले आहेत. लवकरात लवकर शासनाने याला पर्यायी रस्ते तयार करावेत. मग तुमचा Awalwadi Kharadi bypass, Kesnand road, IV इस्टेटकडून जाणारा नगर रोडला बायपास असेल किंवा तिकडून Lohegaon बावडी रोड वरून क्रॉस करून इकडं निसर्ग हॉटेल लोणीकंदला जाणारा बायपास असेल, या तात्काळ या रस्त्याची मोजमाप व्हावं, तेथील शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला देण्यात यावा, रस्त्यासाठी जागा एक्वायर करण्यात यावी. आणि जर तुम्हाला जागा एक्वायर करायला आता वेळ लागत असेल तर आणि तीन पुलाचा तीन मजली उड्डाणपूल होणार आहे म्हणून गेली 5-10 वर्षापासून केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी घोषणा केली आहे, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होणार नाही आणि अजूनही ती 4-5 वर्ष होईल की नाही अशी या ठिकाणी शक्यता वाटते. आमची तात्काळ मागणी आहे, प्रशासनाकडे विनंती आहे, तुम्ही पहिला अहमदनगरमध्ये जसं संभाजीनगरकडे जाणाऱ्या गाड्या जम झाल्यापासून नगरच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटला आहे, त्याप्रमाणे या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी साधारणतः वाघेश्वर मंदिराच्या पाठीमागून एक चोखीदानीच्या त्या वाघेश्वर मंदिराच्या पाठीमागून तर थेट बकोरी फाट्याच्या पुढे डाऊन करणारा असा एक फ्लायओव्हर या ठिकाणी तात्काळ मंजूर व्हावा आणि त्याचं वेगळ्या पद्धतीने रूपांतरित करून पुढं पण पुलाचं काम लवकरात लवकर तात्काळ चालू करावं आणि वाघोलीकरांना दिलासा द्यावा, हीच मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेचे आयुक्त असतील, राज्याचे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार असतील यांना मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला.
हाँ, हो गया.